कोरड्यामध्ये शिववर एका झाडाला उलट्या भावल्या टांगून त्याला बिबे, लिंब, नारळ, काय काय निवद आहे की काय काय टाकलंय.
नारळ.
कुणाचं घर उद्ध्वस्त करून काय होत नसतंय. आम्ही या अंधश्रद्धेला मानित नाहीत, पण कुणाला जर असं करायचं असेल तर कुणाचे घर उद्ध्वस्त करायचे असेल तर त्याचं काही बरं होणार नाही.
म्हणून
ह्या प्रकार करू नये. हे झाड ओलं झाड वाळवायचा प्रयत्न सुरू होता आणि हे झाडाला लावलेलं आहे. आणि गुरुजी आमचे बळी गुरुजी सर अंधश्रद्धा निर्मूलन या कायद्यानुसार चालणारे.
अंधश्रद्धा निर्मूलन.
आज आम्ही दोघं जण हे भावल्या उपसून टाकीत आहोत. त्याला काय करायचे ते कर म्हणा आम्हाला, पण हे बरोबर नाही, चुकीचं आहे. हो का, इथं निवद टाकले, तिकडं आणा. हे काय होतंय ना अशा ना, त्याला जाळून टाकावं लागतंय.
दाखवा. फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा. बावल्या बावल्या देखील काढा. हा.
हा
त्या भावले त्याच्यात टाका की.
आणि समजा टाका व्हॉट्सअप ग्रुपला.
टाका हो, हे बावले आणा हिच्या माईला, हिच्या
गावातच नाही आता.
पाण्यात टाकून द्या नेऊन.
पाण्यात आणा, इकडे आणा. त्या मायला
त्याचा फोटो काढून ते हे करा.
हा
पुरी आणल्यात बा तळूनच.
पुर्या पुर्या.
पुरी आणल्यात,
तुम्ही गटुडं बघितलं ना?
हे असलं करतात का?
सकाळी गटुडं बघितलं मी. सकाळी आम्ही गटुडं बघून.
अजून एक राहिली.
गटुडं.